आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आषाढी एकादशीला आपले दैवत समजल्या जाणाऱ्या विठू माऊलींच्या दर्शनासाठी हजारो लाखो वारकरी भक्तगण कित्येक किलोमीटर पायी चालून वारी करून पंढरपूरला पोहोचतात आणि या वारीत अखंडपणे विठ्ठल नामाचा जप सुरू असतो. या पायी पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांमध्ये एवढी ऊर्जा येते कुठून, एवढी शक्ती त्यांना मिळते कुठून की ते अखंडपणे पायी पायी चालत आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी अनेक संशोधनं केली गेली. तुम्हाला सुद्धा जर या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडलं तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग वेळ न करता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी मंगल जोशी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आता एवढ्या प्रस्तावनेनंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपल्या आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय काय आहे. तुम्हाला हे माहिती आहे का, विठ्ठल हे नामस्मरण केल्याने आपलं जे हृदयाचं चक्र आहे म्हणजेच अनाहत चक्र याला सुद्धा चालना मिळते. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की वारकऱ्यांना ही ऊर्जा मिळते कुठून, एवढी शक्ती येते कुठून, यासाठी काही संशोधनं केली गेली आणि या संशोधनांना शास्त्रीय पाठिंबा मिळण्यासाठी ज्येष्ठ हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश इनामदार आणि डॉक्टर संजीवनी इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल नामजप करणाऱ्या व्यक्तींच्या हृदयाची तपासणी केली गेली. Asian Journal of Complementary and Alternative Medicines यांच्या अहवालानुसार तसंच वेद विज्ञान संशोधन केंद्राकडून करण्यात आलेल्या अभ्यासानुसार सुद्धा हे सिद्ध झालं आहे, विठ्ठल नामाच्या उच्चारामुळे हृदयाच्या आरोग्यावर तसंच हृदयाच्या ऊर्जेसह त्याच्या कार्यक्षमतेवर सुद्धा सकारात्मक परिणाम दिसून येतात. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपलं शरीर हे सात चक्रांनी बनलेलं आहे आणि त्यातलं हृदयाजवळील चक्र किंवा हृदयाशी कनेक्टेड असलेलं चक्र म्हणजेच अनाहत चक्र आणि प्रत्येक चक्राला रिप्रेझेंट करणारं त्याचं त्याचं एक बीजाक्षर असतं. तसंच अनाहत चक्राचं बीजाक्षर आहे ठ आणि हे अक्षर थेट आपल्या अनाहत चक्राशी किंवा हृदयाशी निगडित आहे. विठ्ठल या शब्दात ठ या अक्षराचा दोनदा समावेश असल्याने त्याचं नामस्मरण केलं किंवा विठ्ठल नावाचा जप केला तर त्याचा आपल्या हृदयावर अतिशय चांगला प्रभाव दिसून येतो. जसं की मी सुरुवातीला सांगितलं की संशोधन केलं गेलं तर यासाठी एक प्रयोगही केला गेला आणि हा प्रयोग जवळपास एक तीस लोक तीस निरोगी हेल्दी लोकांवर करण्यात आला. त्यांनी सलग नऊ मिनिटे विठ्ठल नामाचा जप केल्यानंतर असं आढळून आलं की त्यांचे हृदयाचे ठोके, नाडीचे ठोके, रक्तदाब हे अप्रॉक्सिमेटली पाच पर्सेंटनी सुधारलं. वारी दरम्यान एक तर वारकरी सतत चालत असतात आणि चालल्यामुळे आपल्या हृदयाचं पंपिंग सुधारतं आणि विठ्ठल नामाचा जप केल्यामुळे आपल्या हृदयाचं म्हणजे अनाहत चक्रालाही चालना मिळते. हे झालं स्पेसिफिकली विठ्ठल नामजपाबद्दल. पण ओव्हरऑल सुद्धा इन जनरल पण इन जनरल सुद्धा नामजपाचे अनेक फायदे आहेत किंवा नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे मन शांत होतं, मानसिक ताणतणाव कमी होतात, मानसिक ताणतणावामुळे होणारे सायकोसोमॅटिक डिसिजेस सुद्धा कमी होतात, एकाग्रता वाढते आणि त्यामुळे आपल्या शरीराचं स्वास्थ्य अगदी उत्तम राहतं. त्यामुळे या व्हिडिओच्या शेवटी मी इतकंच सांगेन की नामस्मरण जरूर करा, विठ्ठल नामाचा जप जरूर करा. त्यासाठी त्या विठ्ठलाचे तुम्ही भक्तच असले पाहिजेत असं काही नाहीये, कारण या नामस्मरणाचे अनेक शारीरिक आणि मानसिक फायदे सुद्धा आहेत. त्यामुळे नामस्मरण हे केलंच पाहिजे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या परीने विठ्ठल नामस्मरणाचं महत्व समजावून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे मी अशी आशा करते की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आजपासून तुम्ही अगदी पाच मिनिटं का असेना पण विठ्ठल नामाचा जप जरूर करा. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी करू नका, काळजी घ्या आणि सतत हसत राहा आणि विठ्ठल नामाचा जप करायला विसरू नका. नमस्कार.